फ्रीज का बांधलाय कमरेला?
मग फ्रीज बांधलाय वाटतं. एक मोठी वाट. आता गेला त्याला जास्त वाढवून
शनिवारी रात्री 10 वाजल्यापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील उमदे गल्ली, बडवे हौद, जुनी माळी गल्ली, पश्चिमद्वार या भागातील विद्युत पुरवठा साधारण 10 वाजल्यापासून खंडित झाला होता. आम्ही चौकशी केली, या भागातील रहिवाशांनी चौकशी केली असता त्यांनी सांगितले की कुठंतरी अंडरग्राऊंड केबल बस्ट झाले असल्याकारणाने या भागातील 5 ट्रान्सफॉर्मर बंद आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा सकाळी चालू होईल. सकाळी आम्ही या मंदिर परिसरातल्या विद्युत अभियंता, वीज वितरण कंपनीचे शाखा अभियंता श्री शिपुरे साहेब यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की मी स्वतः कामावरच आहे. तर या पश्चिमद्वार भागामध्ये अंडरग्राऊंड केबल हे बस्ट झालेले असल्याकारणाने आम्ही दुसरीकडून विद्युत पुरवठा आता तुम्हाला सुरळीत करून देतो आहे. त्याप्रमाणे त्यांनी विठ्ठल मंदिराच्या स्पेशल फिडरवरती या भागातील 3 ट्रान्सफॉर्मर टाकले व राहिले 2 ट्रान्सफॉर्मर हे आंबेडकर नगर इकडं वळवण्यात येऊन त्या भागातला वीज पुरवठा चालू केला आणि मंदिर परिसरातही चालू केला. तर यात सांगण्यात तात्पर्य असं की साधारण 15 वर्षापूर्वी तात्कालीन केंद्रीय ऊर्जामंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी पंढरपूर व शिर्डी या दोन तीर्थक्षेत्रासाठी अंडरग्राऊंड केबल टाकण्याची योजना आणली होती. पंढरपूरसाठी सुमारे 57 कोटी रुपयाची योजना होती. त्याप्रमाणे त्या योजनेप्रमाणे कामही पूर्ण झालं. ही योजना अंत्यवेळी त्याने या भागात शहरात येऊन सांगितलं होतं की आता उघड्यावर एकही तार दिसणार नाही, या विद्युत तारा सर्व जमिनी खालून राहतील. परंतु तारा काही निघाल्या नाहीत, वरच्या जमिनी घालून अंडरग्राऊंडचं काम पूर्ण केलं, लाल पेट्या ठिकठिकाणी बसवल्या, त्याही लोकांना रहदारीला अडथळा असणाऱ्याच होत्या. तर साधारण 52-57 कोटी रुपये खर्च करूनही अद्यापही शहराचा विद्युत पुरवठा अंडरग्राऊंड झालेला नाही, तो ही नाही, सुरळीत नाही आहे. तर असे वारंवार हे इथं असे प्रकार घडतात. तर याबाबत संबंधित ठेकेदाराची चौकशी करून शासनाचे पैसे, केंद्राचे पैसे जो विनाकारण व्यर्थ झालेले आहेत ते पैसे वसूल करावेत अशी मागणी या भागातील नागरिकांच्या वतीने मी करत आहे.